Ambernathमधील बार चालकांनी आज एक दिवसीय बंद पुकारलाय. सरकारनं बारमध्ये विकल्या जाणाऱ्या दारूवरील टॅक्स वाढवल्यामुळे हा बंद पुकारण्यात आला असून Ambernath शहरातील चाळीसपेक्षा जास्त बार आज बंद राहणार आहेत. सरकारनं बारमध्ये विकल्या जाणाऱ्या दारूवर एक्साईज ड्युटी एकशे पन्नास टक्के वाढवण्यात आली असून बार लायसन्स फी दहा टक्क्यांवरून पंधरा टक्के करण्यात आली आहे. तर वॅटमध्ये सुद्धा पाच टक्क्यांनी वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे बारमधील दारूचे दर वाढणार असून याचा ग्राहकांच्या खिशाला फटका बसणार आहे. मात्र दुसरीकडे वाईन शॉपमध्ये मात्र दारू एम आर पीवरच विकली जाणार असून त्यात कोणतीही दरवाढ सरकारनं केलेली नाही. त्यामुळे दारू पिणारे ग्राहक बारमध्ये येण्याऐवजी वाईन शॉपमधूनच दारू विकत घेतील आणि बाहेरच कुठेतरी बसून मद्यप्राशन करतील, ज्यामुळे बार चालकांचं मात्र मोठं नुकसान होईल, अशी भीती Ambernath हॉटेल असोसिएशनचे सचिव सुनील शेट्टी यांनी व्यक्त केली आहे. हीच बाब सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी Ambernath हॉटेल असोसिएशनशी संलग्न बार चालकांनी आज एक दिवसीय बंद पुकारलाय. यात Ambernath शहरातील चाळीस बार आज एक दिवसाकरिता बंद राहणार असून सरकारनं याची दखल न घेतल्यास भविष्यात जास्त कालावधीसाठी बार बंद ठेवू, असा इशारा बार चालकांनी दिलाय.
एकतर एक्साईज ड्युटी वाढवलेलं आहे दीडशे टक्के आणि लायसन्स फीस जे दहा टक्के होते ते पंधरा टक्के केले आहे आणि आता अजून जे वॅट एक पाच टक्के होते दहा टक्के केले. आता आमचं मागणी आहे की हे दहा टक्के जे वॅट आहे कम्प्लिटली ॲबॉलिश करा तुम्ही. आणि ही वाढामुळे ही ज्या जे दहा टक्के वाढ आहे ना, ही फक्त आपला रेस्टॉरंट आणि बारसाठी. त्याचा त्या त्याच्यामुळे आता काय झालेलं आहे, वाईन शॉप आणि बारचा रेटमध्ये एवढं फरक आलेला आहे, ते आपल्याकडे हे कस्टमर येणारच नाही. सगळं कस्टमर वाईन शॉपला जाणार आणि तिथून क्वार्टर घेऊन कुठेतरी बसून पिणार आणि फ्युचरमध्ये आपला टोटली हे सगळं सेल डाऊन होणार आहे आणि बंद करण्याच्या परिस्थितीत आहे आम्ही. म्हणून आज एक टोकन स्ट्राईक म्हणून गव्हर्नमेंटला कळवण्यासाठी की आपला आम्ही कसं त्रस्त आहोत हे क हे कळवण्यासाठी आम्ही एक ही टोकन बंद केलेलं आहे.
हरवले आहेत एम ए वासू. सोमवार दिनांक सात सात दोन हजार पंचवीस रोजी राहत्या घरी Ambernath ईस्ट येथून हरवले आहेत. कुणाला आढळल्यास खालील क्रमांकांवर संपर्क साधावा. Malesh Chalwadi nine three two six zero eight zero six eight six, Surekha Chalwadi eight one six nine eight seven eight two seven zero, Rakesh Ashari nine double seven double three one two double five eight, Anand Bhimnale eight one six double nine six three nine one three. संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.